श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सोमवारी सव्वीस मेला shanijayanti आहे. शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते, कारण ते माणसाला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार फळं देतात. तसेच शनिदेवाची पूजा केल्याने केवळ शनीचे दुष्परिणाम शांत होत नाही, तर जीवनात स्थिरता आणि समृद्धी देखील येत असते. देवतांच्या जन्मतिथीप्रमाणे shanijayanti देखील खूप महत्त्वाची मानली जाते. कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला shanijayanti साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. याशिवाय शनिदोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शनी जयंतीला काही विशेष उपाय केल्यास shanidev लवकर प्रसन्न होतात असे म्हणतात. या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी गरजूंना दान करून shanidev प्रसन्न होतात. शनी जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. तसेच लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यात मोहरीचे तेल घाला आणि तुमची प्रतिमा पहा. मग ते तेल एखाद्या गरीबाला दान करा. असे केल्याने व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गायी, अपंग, रुग्ण इत्यादींना खाऊ घाला. असे केल्याने shanidev प्रसन्न होतात आणि व्यक्तीला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही असे मानले जाते. तसेच या दिवशी उडीद डाळीचे गोळे बनवा आणि ते माशांना खायला द्या. यामुळे शनीच्या महादशापासून आराम मिळतो आणि कुंडलीत शनीची स्थिती मजबूत होत असते. रोग, कर्ज, अपत्यहीनता आणि नोकरी व्यवसायातील अडथळे देखील दूर होतात. जीवनात सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांती देखील मिळत असते. शत्रूंवर विजय मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात प्रगती होते. कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी देखील येते. शनिदेवाची कृपा लाभल्याने कामात यश मिळण्यास मदत होते आणि अडथळे देखील दूर होतात. आता या शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, कारण की भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीला आपल्याला पाहिजे तसे यश हे मिळत नाही. मग आपले देखील मन हे नाराज होत असते. तसेच आपण कोणतंही काम हाती घ्या, आपलं ते यशस्वीरित्या पार पडत नाही किंवा ते काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागत असतो. तसेच आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील पैसा येत नाही, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या शनी जयंतीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनी देवाय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. हिंदू मान्यतेनुसार कुत्रा हे भगवान भैरवाची स्वारी मानली जाते. त्याचप्रमाणे कुत्र्याला शनी आणि केतूचेही प्रतीक मानले जाते. कुत्र्याला खायला दिल्यास कालभैरव प्रसन्न होतो, त्यामुळे तुमच्यावरती अपघाती मृत्यूचा धोका राहत नाही. त्यामुळे अलीकडच्या काळात हा ट्रेंड खूप वाढला आहे. कुत्रा हा तीक्ष्ण मनाचा प्राणी आहे. कुत्रा हा माणसाचा उत्तम साथीदारही मानला जातो. हिंदू मान्यतेनुसार कुत्रा ही भगवान भैरवाची स्वारी मानली जाते. त्याचप्रमाणे कुत्र्याला शनी आणि केतूचेही प्रतीक मानले जाते. कुत्र्याला पाळणे आणि त्याला भाकरी खाऊ घालणे तुमच्यासाठी किती फायदेशीर आहे हे जाणून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. ज्योतिषशास्त्रात ज्यांच्या कुंडलीत शनी आणि केतूची स्थिती चांगली नाही त्यांनी काळ्या कुत्र्याला रोटी खाऊ घालावी. यामुळे शनी केतूचा अशुभ प्रभाव संपतो. तसेच काळ्या कुत्र्याला रोज भाकर दिल्याने कालसर्प दोष देखील दूर होतो. तसेच काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्यावे. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे संतती सुखासाठी मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही त्यांना काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे लाभ होतो. तसेच कुत्रा पाळणे त्यांच्या आरोग्यासाठी शुभ मानले जाते. कर्जापासून मुक्ती सकाळ संध्याकाळ काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने होत असते. असे मानले जाते की मालकावर येणारी संकटे कुत्रा घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारची भूतबाधा होत नाही. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. तसेच या दिवशी अमावस्या देखील आहे, त्यामुळे आपण उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. आपण घराची शुद्धी करायची आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण एक चपाती बनवायची आहे किंवा अगदी तुम्ही भाकर बनवली तरी पण चालेल. जी पण चपाती बनवणार आहोत किंवा भाकर बनवणार आहोत तर तिला आपण मोहरीचं तेल लावायचं आहे. आता मोहरीचं तेल लावल्यानंतर आपण त्या चपाती किंवा भाकरीवरती थोडासा गूळ ठेवायचा आहे. आता ही चपाती भाकर घेऊन आपण घराबाहेर जायचं आहे आणि ही चपाती भाकर आपण काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास काळा कुत्रा असेल तर त्याला आपण ही भाकर किंवा चपाती खायला द्यायची आहे. अगदी काळा कुत्रा मिळालाच नाही तर तुम्हाला जो पण कुत्रा मिळेल तर त्या कुत्र्याला ही चपाती भाकर खायला देऊ शकता. आता कुत्र्याला जेव्हा आपण भाकर घेऊन जात असतो तेव्हा त्यासोबत जर जेजुरीवरून आणलेला भंडारा असेल तर तो देखील आपण सोबत घ्यायचा आहे आणि भंडारा जर नसेल तर घरातील हळद घेतली तरी पण चालेल. ही हळद तिथे गेल्यानंतर आपण त्या कुत्र्याच्या कपाळाला लावायची आहे. आता अगदी लावणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही तिथे खाली ठेवली तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आता ही सेवा कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी सकाळी हा उपाय करू शकता किंवा सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल.
आता कुत्र्याला भंडारा लावल्यानंतर आपण ही चपाती किंवा रोटी कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता खायला देत असताना आपल्याला काही गोष्टी म्हणणे देखील गरजेचं आहे. आपण म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल या नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. यालाच कुकरबली असेही म्हणतात. आता ही चपाती किंवा भाकर कुत्र्याने खाल्ल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपण तिथे बोलायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. त्यानंतर कुत्र्याच्या पायाखाली जी काही माती आहे तर त्यातील थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच कावळा देखील शनिदेवाचे वाहन आहे आणि या दिवशी अमावस्या देखील आहे, त्यामुळे आपण कावळ्याला देखील अशा प्रकारची भाकर किंवा चपाती खाऊ घालायची आहे. आता कावळ्याला अगदी तुम्ही दही भात देखील खायला देऊ शकता. आता कावळ्याला जेव्हा आपण खायला देत असतो तेव्हा आपण त्यासोबत खडीसाखरेचं पाणी देखील ठेवायचं आहे. भात दही एका प्लेटमध्ये ठेवावं आणि त्याचसोबत शेजारी आपण खडीसाखरेचं पाणी देखील ठेवायचं आहे. अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि हे दही भात आपण आपल्या छतावरती ठेवायचं आहे किंवा अगदी घराच्या बाहेर ठेवलं तरी पण चालेल. आता हा विधी शक्यतो घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती असतील, मग आजी असतील किंवा आजोबा असतील तर त्यांनी आवर्जून केला पाहिजे. आणि जर ते करण्यासाठी तयार नसतील तर अशा वेळेस तुम्ही जरी हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या नावाचे नामस्मरण करायचे आहे. तसेच आपण पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. असे म्हटल्यानंतर आपण शनिदेवाचं देखील नाव घ्यायचं आहे. ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा देखील जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपण म्हणायचं आहे, पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. धर्मशास्त्रामध्ये याच विधीला काकबली असेही म्हणतात, त्यामुळे आपण हे आवर्जून म्हणायचंच आहे. आता हा भात जेव्हा कावळा ग्रहण करेल तेव्हा आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपुष्टात येत असते असे म्हणतात. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळत असते. आता हा भात आपल्या पायदळी जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता हा भात जर कावळ्याने खाल्लाच नाही तर अशा वेळेस तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. या दिवशी शनी चालिसाचे देखील पठण करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.